अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून. आगे आगे देखिए होता है क्या.
नमस्कार मंडळी, राजकारणाचं नाट्य अजून रंगतंय. छगन भुजबळ जे एकेकाळी मंत्रिपदापासून बाजूला ठेवले गेले होते, आता पुन्हा एकदा मंत्रालयात त्यांची एंट्री झाली आहे. का तर काय, तर धनंजय मुंडे यांचं नाव संतोष देशमुख हत्या प्रकरणात आलं आणि त्यांचं मंत्रिपद गेलं. मग काय, रिक्त झालेली खुर्ची कोण घेणार याची चर्चा रंगू लागली. राष्ट्रवादीच्या गुपचूप बैठका झाल्या आणि शेवटी भुजबळांचं नाव फायनल केलं. फडणवीस यांच्या कोर्टात हा बॉल गेला आणि त्यांनीही ओकेची मोहर मारली. भुजबळांनी लगेचच शपथविधी उरकून घेतला. पण इतक्यावरच थांबतं का काही? आता मराठा समाज मात्र भलताच आक्रमक झालाय. फडणवीसांवर आरोप होतोय की हे सगळं त्यांचं नियोजनबद्ध षडयंत्र आहे. आणि गंमत बघा, पूर्वी फडणवीस यांनी भुजबळांवर केलेली टीका आता त्यांच्यावरच उलटी होताना दिसतेय. तुमचे जुने विधानं आज तुमच्याच तोंडावर, असं काहीसं चित्र तयार झालंय.
काल राज ठाकरे विचारत होते ना, जेलमध्ये टाकलं पुढे काय? आगे आगे देखिए होता है क्या. आता तर बेलवर आहेत, आता केस चालणार आहे. खरं म्हणजे नाशिककरांनी हुशारी केली, मागच्याच वेळेस गोडसेंना निवडून दिलं, मागच्या वेळेस यांच्या विरोधी उमेदवाराला निवडून दिलं असतं तर दोन तीन वर्ष निवेदन घेऊन जेलमध्येच जावं लागलं असतं. बंधू भगिनींनो, मला कधी कधी भुजबळ साहेबांचं आश्चर्य वाटतं, काय जोरदार भाषण करतो, how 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 how, जोरदार, म्हणजे असा नट सम्राट या या महाराष्ट्राने पाहिला नाही. आणि काय सांगतात, मला जेलमध्ये टाका, मी जेलमध्ये जायला तयार आहे, मला यांनी जेलमध्ये टाकलं. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून.
राजकारणात कोण कधी कोणाच्या बाजूला जातं आणि कधी विरोधात हे सांगता येत नाही. पण सध्या तरी फडणवीस आणि भुजबळ यांची जोडी चर्चेत आहे आणि हा खेळ अजून बरेच रंग दाखवेल हे मात्र नक्की.